बंधू आणि भगिनींनो नमस्कार. आज आपण आठ मार्च अर्थातच आंतरराष्ट्रीय महिला दिनाविषयी अतिशय सोपे व सुंदर भाषण बघणार आहोत. तुम्हाला ते नक्की आवडेल असा मला विश्वास आहे. चला तर मग सुरू करूया. ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला. ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला. ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला. प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे खंबीरपणे उभ्या असलेल्या अशा या नारी शक्तीला प्रथमतः माझा मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, गुरुजन वर्ग, उपस्थित माझ्या माता भगिनी आणि माझ्या प्रिय बालमित्र आणि मैत्रिणींनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेची प्रेरणा असणाऱ्या मासाहेब जिजाऊ, अठ्ठावीस वर्षे घोंगडीवर बसून जनतेच्या हिताचा राज्यकारभार करणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, स्वातंत्र्याची चेतना देणाऱ्या राणी लक्ष्मीबाई आणि भारतात स्त्री शिक्षणाची मुहूर्त मेढ रोवणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या अतुलनीय कार्याला वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. स्त्री म्हणजे एक वाट, अशक्य ते शक्य करून दाखवणारी. स्त्री म्हणजे एक वाट, अशक्य ते शक्य करून दाखवणारी, अन्यायाला न्याय मिळवून देणारी अन स्वसुखाचा त्याग करून दुःखाला कवटाळणारी. स्वसुखाचा त्याग करून दुःखाला कवटाळणारी. मित्र हो, दरवर्षी जगभरात आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस प्रत्येक महिलेसाठी सन्मानाचा, अभिमानाचा आणि आनंदाचा दिवस असतो. एकोणीसशे आठ मध्ये न्यूयॉर्कमध्ये वस्त्रोद्योगातील हजारो महिला कामगारांनी रूटगर्स चौकात जमून दहा तास काम व कामाच्या ठिकाणी सुरक्षितता या दोन मागण्यांसाठी ऐतिहासिक निदर्शने केली. इसवी सन एकोणीसशे दहा साली कोपनहेगन येथे भरलेल्या दुसऱ्या आंतरराष्ट्रीय महिला परिषदेत अमेरिकेतील स्त्री कामगारांनी केलेल्या आंदोलनाच्या स्मरणार्थ आठ मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून स्वीकारण्याचा ठराव झाला. तेव्हापासून आठ मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा केला जातो.
या दिवशी समाजाच्या सर्वच क्षेत्रांत काम करणाऱ्या महिलांविषयी आदर व प्रेम व्यक्त करून त्यांच्या कार्याचा उचित सन्मान केला जातो. मित्रांनो, आज सर्वच क्षेत्रांमध्ये स्त्रिया पुरुषांच्या बरोबरीने देशाच्या प्रगतीस हातभार लावत आहेत. तरी आजही स्त्रियांकडे बघण्याचा दृष्टिकोन नकारात्मक असल्याचा दिसून येतो. लैंगिक शोषण, हुंडाबळी, कौटुंबिक हिंसाचार, भ्रूणहत्या या व अशा अनेक अन्यायकारक गोष्टींमुळे स्त्रियांच्या मनात असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करण्याचा उद्देश म्हणजे पुरुषांमध्ये समानता निर्माण करण्यासाठी जागरूकता आणणे व महिलांना त्यांच्या हक्कांविषयी जागरूक करणे हा आहे. खरं तर महिलांच्या सन्मानाची सुरुवात आपल्या प्रत्येकाच्या घरापासून व्हायला हवी, तरच जगभरातल्या सर्व माता भगिनींना न्याय मिळेल व आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करण्याचा उद्देश सफल होईल. शेवटी मला फक्त एवढेच म्हणावेसे वाटते, थेंबा थेंबा मधून येथे सामर्थ्याचा सागर व्हावा. थेंबा थेंबा मधून येथे सामर्थ्याचा सागर व्हावा. विश्वाच्या कल्याणासाठी स्त्री शक्तीचा जागर व्हावा. विश्वाच्या कल्याणासाठी स्त्री शक्तीचा जागर व्हावा. स्त्री शक्तीचा जागर व्हावा. एवढे बोलून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.